नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नारी शक्ती दूत ॲप्सवरून तुम्ही केलेला जो लाडकी बहीण योजनाचा फॉर्म तो रिजेक्ट झालेला आहे का अप्रूव्ह झालेला आहे ह्याच्याविषयी आपण माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आज आपण नारी शक्ती ॲप्सवरती जाऊया. तर मित्रांनो, हे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचं नारी शक्ती दूत ॲप्स. तर मित्रांनो, तुम्ही ह्या ॲप्समध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज असे तुमच्यासमोर दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला हे बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला केलेले अर्जवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण याच्यावरती क्लिक करूया. हे बघू शकता, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, केलेल्या अर्जवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे दिसून जाईल तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे का डिक्लाइन झालेला आहे, काही तुमचे डॉक्युमेंट वगैरे काही कारणास्तव तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट झालेला आहे का, ते कसे चेक करायचे हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.
तर चला मित्रांनो, आपण आता लॉग आउट करून लॉग इन करू हे नारी शक्ती दूत ॲप्स. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर 10 अंकी प्रविष्ट करायचा आहे. त्याच्यानंतर ॲक्सेप्ट अँड टर्म कंडिशनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती OTP येऊन जाईल. मित्रांनो, तो OTP number तुम्हाला इथे 4 अंकी प्रविष्ट करायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती हा नंबर OTP आलेला असेल तो नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुमचं नारी शक्ती दूत हे पोर्टल ओपन होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेल्या अर्जावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, तुमच्यासमोर स्टेटस तुमचं अप्रूव्हल का डिक्लाइन आहे हे तुम्हाला समजून जाईल. जे तुम्ही भरलेला फॉर्म हे तुम्हाला इथं दिसून जाईल. जर मित्रांनो तुमचे रिजेक्ट जर झालेलं असेल तर मित्रांनो तुम्हाला ह्याचे पैसे पण येणार नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं स्टेटस चेक करून घ्या, अप्रूव्हल आहे का डिक्लाइन आहे. तर धन्यवाद मित्रांनो.